Hello hi friends, welcome back to Surekhaparth'sfunlife. आज पार्थच्या ट्युशनमध्ये पार्टी आहे, तर आज मी पार्थसाठी इन्स्टंट रवा बेसन ढोकळा बनवत आहे. इन्स्टंट ढोकळा बनवण्यासाठी या ठिकाणी मी दोन वाटी रवा व एक वाटी बेसन घेतला आहे आणि पाच सात चम्मच दही घालत आहे. यामध्ये चवीपुरते मीठ घालून हे बॅटर पाण्याने व्यवस्थित भिजवून घेत आहे. बॅटर या ठिकाणी आपल्याला जास्त पातळ करायचं नाही, त्यामुळे यामध्ये पाणी हे थोडं थोडं घालून बघायचं. यामध्ये वरून थोडं तेल घाला, तेल कच्चं घालायचं आहे. बॅटर एकाच दिशेने व्यवस्थित फेटून घेत आहे. बॅटर आपल्याला ताटामध्ये सहज पडेल एवढं पातळ बनवून घ्यायचं आहे. याप्रमाणे बॅटर रेडी आहे. फक्त आता इनो घालायचा आहे. प्लेटला तेल लावून घेतलं आहे. पाणी याप्रमाणे उकळायला ठेवायचं आणि झाकायसाठी असं एखाद्या रुमालमध्ये किंवा कापडमध्ये ताट बांधून घ्यायचं. आता बॅटरमध्ये एक इनो घालत आहे. फ्रेंड्स, यावेळेस मी दोन वाटीला पूर्ण इनो वापरत आहे, कारण मी हे ट्युशनमध्ये पाठवणार आहे. एरवी मी दोन वाटीला अर्धी इनो वापरते आणि माझी छोटी बेबी आहे तिला विदाऊट इनोचे करून देते. याप्रमाणे पूर्ण इनो घालून घेतली आहे. पूर्ण बॅटर यामध्ये घालून घेतलं. घातल्यानंतर असं टॅप करायचं. फ्रेंड्स, ज्या गंजामध्ये आपण पाणी गरम करायला ठेवतो तो गंज थोडा मोठा घ्यायचा. बॅटरचं ताट हे आतमध्ये जायला पाहिजे, कारण बॅटर टाकल्यानंतर ते फुलते.
आणि आता हे विदिन फिफ्टीन मिनिट शिजलं जाईल.
काय रे बाबा, काय बनले का?
ढोकले बनले का?
डोक्यावर जायचं आहे.
मेरे को थोड़ा तो दो ना खाने के लिए.
थोड़ा खाने के लिए चाहिए, इसका ले ले. इसको लग गया. एक मुंह मत लगा, निकाल. बघा किती छान आपला जाळीदार ढोकळा विदिन फिफ्टीन मिनिटमध्ये तयार आहे. आता याला फोडणी द्यायची. कढीपत्ता आणि कोथिंबीर घेतली आहे मी, मिरची घेतलेली नाही आहे. मोहरी आणि जिरं घालायचं, हिंग आणि इथे लिंबू साखर आणि पाणीचं मिश्रण केलेलं आहे. हे आपण कट करू. आणि हे बघा ट्युशनवाले मुलं पण येऊन तयार आहे. पार्टी आहे का ट्युशनमध्ये?
हो हो.
अच्छा, मम्माला काम लावून देते नाही?
आयुष सुन ना, तेरी मम्मी को पास्ता नहीं ले ले लेने वाला क्या तू? अरे मजा आएगी ना यार, पास्ता में कितना मजा आता है, लेगा तू लेके जाता क्या मेरे को दिले?
दे रही क्या रे पास्ता, दे रही क्या? थांब.
मम्मा
काय रे तू,
मम्मा
तुला पाहिजे ढोकळा बघ. शेंबू <laughs> रुक जा हे शिव.
अरे पूर्ण काय काय मला आणली.
दादा शिव हे का रे लवकर. इकडे चाय बनवणं चालू आहे बघ. किती गडबड घाई. मसाला इथलं राई जिरा काय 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 तुला तुला पाहिजे. हो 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 थांब. ओ देते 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 देते, बनवायचं आहे ना बेटा. तडका मारू दे ना मला त्याला.
झालं.
ओ ही तुला ही तुला द्यायचं, ही तुला द्यायचं.
ते पाणी स्प्रेड कर. हो, देते देते, नंतर करशील नाही तर ते काढून घ्या आधी पीस दुसऱ्या प्लेटमध्ये. प्लेट प्लेट प्लेट
काढू?
पार्थ कोण बघा, थांबणं नाही होत का? खाणं पण चालू केलं त्याने.
कशात काढू?
काढ, दाखवते मी. नक्कीच छान. तू येऊच नाही राहिला व्हिडिओमध्ये, आता आला. राहू दे, घे, पॅक कर, पॅक कर ना, जा, टाइम झाला.
तू खा.
हो, चल चल, तू खाते, चल. तुला पाहिजे ही तुला दे रे. हम्म. आओ, चिडली.